नमस्कार. अभिजितने चेहऱ्याला मास्क गुंडाळत भूमीच्या नरड्याला चाकू लावत तिला अज्ञात स्थळी नेलेलं असतं. भूमी म्हणत असते, कोण आहेस कोण तू, का वागतोस तू माझ्याबरोबर असं? त्यावर आता वेगळाच आवाज करत अभिजित म्हणत असतो, जास्त शहाणपणा करू नकोस तू, माझं डोकं फिरलं ना तर इथल्या इथे तुझा वध करून टाकीन मी. त्यावर भूमी म्हणत असते, पण माझं आणि तुझं वैर काय आहे? त्यावर आता अभिजित वेगळ्याच आवाजात म्हणत असतो, ते आता नाही सांगणार मी तुला, पण नक्कीच काहीतरी वैर नक्की आहे, म्हणूनच तर मी तुला इथपर्यंत आणलंय ना. आणि लक्षात ठेव, तुझा जीव घेणार नाहीये मी, पण तुझ्या जवळच्या व्यक्तीला मारून टाकणार आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर भूमीला खूपच भीती वाटू लागते. भूमी आता त्या व्यक्तीला म्हणजेच अभिजितला रिक्वेस्ट करू लागते की प्लीज असं काही करू नका, नक्की तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते सांगा. आणि अशातच आता अभिजित म्हणत असतो, मी तुला इथे आणलंय ना, शांत गप पडून राहायचं, जास्त शहाणपणा केलास तर तुझ्या त्या प्रिय व्यक्तीला आत्ताच्या आत्ता ठार मारायला सांगेन मी. आणि भूमी स्वतःशी बोलत असते, नक्की हा माणूस माझ्या कोणत्या प्रिय व्यक्तीला मारणार आहे? माझ्या आकाशला तर नाही ना? आणि माझ्या क्षितिजाला? देवा काय करू मी, कसं वाचवू माझ्या दोन्ही जीवांना? आणि अशातच आता थेट इकडे रागिणीला कळून चुकलेलं असतं की अभिजितने आपला प्लॅन सक्सेस केला आहे, भूमीला अज्ञात स्थळी नेलं आहे. आणि अशातच आता रागिणी थेट फोनवर अभिजितला बोलत असते, अभिजित खरंच मानली पाहिजे तुला, एकट्याने हे सगळं मॅनेज केलंस तू, पण आता त्या भूमीला तिथनं सुटू देऊ नकोस. त्यावर अभिजित म्हणत असतो, मॉम काळजी करू नकोस तू, या भूमीला तर मी अशी शिक्षा देणार आहे ना की तिने सात जन्मात ती विसरता कामा नये. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हे बघ आता एकच गोष्ट लक्षात ठेव, भूमीला हलक्यात घेऊ नको, कारण भूमी दिसते तशी नाहीये, भूमी कधी डाव पलटवेल ना सांगता येत नाही. त्यावर अभिजित म्हणत असतो, मम्मा ती माझ्या तावडीत आहे, मी तिच्या तावडीत नाहीये, वेळ पडली ना तर मी तिला खल्लास देखील करू शकतो, पण तू सांगितलंयस म्हणून म्हणूनच मी शांत आहे, नाहीतर आज भूमीचा अजूनपर्यंत संपूर्ण नायनाट केला असता मी. त्यावर रागिणी म्हणत असते, कंट्रोल कंट्रोल, असा कंट्रोल ढलू देऊ नकोस, नाहीतर सगळं काही बिघडून जाईल. भूमीला छोटीशी खरोच सुद्धा आली नाही पाहिजे, नाहीतर सगळा प्लॅन आपल्यावरच उलटला जाईल. त्यावर लगेचच आता सांकेतिक भाषेमध्ये काय आणि कसं करायचं ते रागिणीने अभिजितला समजावलेलं असतं. त्यावर अभिजित म्हणत असतो, मम्मा तू तर काळजी करू नको, आपला हा जो डाव आहे ना तो सक्सेस होणारच आणि यावेळी कोणताच प्रॉब्लेम आपल्या डावाच्या आड येणार नाही. आणि अशातच आता ठरल्याप्रमाणे रागिणीने फोन ठेवलेला असतो आणि फोन ठेवता ठेवता रागिणी जेव्हा वळते त्यावेळेला पाठीमागे असणाऱ्या मानसीला बघून रागिणी दचकते आणि लगेचच रागिणी बोलू लागते, काय गे कधी आलीस तू? त्यावर मानसी मात्र काही न बोलता रागिणीकडे फक्त बघत असते. आता रागिणी पुन्हा बोलत असते, काय गे कान फुटलेत का तुझे? तुझ्याशी बोलते मी, कधी आलीस तू इकडे? त्यावर मानसी लगेचच बोलत असते, जेव्हा तुम्ही फोनवर बोलायला सुरुवात केली. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी प्रचंड आतमधून घाबरलेली असते. तिला नेमकं कळत नसतं की आता या मानसीला काय उत्तर द्यायचं. आणि अशातच आता रागिणी बोलत असते, मानसी तू काय ऐकलंयस का? त्यावर मानसी म्हणत असते, हो मी ऐकलंय. मी असं काय ऐकलंय ना जे मला ऐकायला बहुतेक नको होतं, पण नशीब माझं मला हे सगळं ऐकायला मिळालं, त्यामुळे तुमचा खरा चेहरा तरी माझ्यासमोर आला. आत्ताच्या आत्ता मी आकाश जिजूंना सगळं काही सांगणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रागिणी बोलू लागते, अगं ए मानसी, उगाचच गैरसमज करून घेऊ नको. मी जे काही फोनवर बोलत होती ना तो सगळा एक डाव आहे. खरं तर मला त्या अज्ञात व्यक्तीच्या विरोधात सगळं काही करायचं आहे, त्यामुळे तू प्लीज मी आता जे काही बोलले ते कोणालाच काही सांगू नको आणि खास करून तर त्या तुझ्या जिजूला म्हणजेच आकाशला. हे वाक्य ऐकल्यावर मानसी म्हणत असते, तुम्ही काय मला दूधखुळी समजताय का? लहान बाळ आहे का मी? मला तुमचं म्हणणं कळणार नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, अच्छा म्हणजे आता तू माझ्या विरोधात जाणार तर? त्यावर आता मानसी म्हणत असते, जायची इच्छा नव्हती पण आता जावं लागणार आहे, कारण तुम्ही माणुसकी सोडून बसला आहात. तुम्हाला माणसं मारणं म्हणजे हा खेळ वाटतोय. त्यावर आता रागिणी म्हणत असते, गप्प बस, जर माझं डोकं फिरलं ना तर चांगली तुडवून काढेन मी. त्यावर मानसी म्हणत असते, ते शक्य नाही आहे, कारण मला तुमचा खरा चेहरा कळला आहे, त्यामुळे तुम्हाला आता माझ्यापासून घाबरून राहिलं पाहिजे. त्यावर रागिणी म्हणत असते, तू तू मला बदनाम करणार काय? आणि लगेचच आता रागिणीने मानसीला आतमध्ये खेचत दार लावून घेतलेलं असतं आणि तिला बांधून ठेवलेलं असतं. अशातच आता मानसीला थेट रागिणी म्हणत असते, थोड्या वेळापूर्वी तुला समजवण्याचा प्रयत्न केला पण तू समजून घेऊ शकत नव्हतीस ना, आता राहा या बेडरूममध्ये कायमस्वरूपी बंद.
त्यावर मानसी म्हणत असते, मी ओरडून ओरडून सगळ्यांना इथे जवळ बोलवेन. त्यावर रागिणी म्हणत असते, बरं झालं मला हे तर सांगितलंस की तुला बोलता येतं. आणि लगेचच रागिणीने एक कापडाचा बोळा आता या मानसीच्या तोंडात कोंबलेला असतो, त्यामुळे मानसीला स्पष्ट असं काही बोलता येत नसतं. अशातच आता रागिणी दाराला बाहेरून कडी लावते आणि थेट खाली आलेली असते. खाली आल्यावर आकाश म्हणत असतो, अगं आत्या, मानसी कुठं आहे ग? त्यावर रागिणी म्हणत असते, मानसी सकाळपासून बाहेर गेली आहे, ती अजून घरी आलीच नाहीये. आकाश आता खूप टेन्शनमध्ये असतो, कारण इथे भूमीचाही पत्ता नसतो आणि मानसीचाही नसतो. आणि अशातच आता थेट आकाश वरती आलेला असतो. त्यावेळेला रागिणीच्या बेडरूमला बाहेरून कडी बघून आकाश ती कडी उघडतो आणि आतमध्ये असलेल्या मानसीची अवस्था बघून आकाश हादरतो. लगेचच आकाशने मानसीची सुटका केलेली असते आणि लगेचच तो मानसीला विचारू लागतो, काय ग, तुझी अवस्था कोणी केली? त्यावर मानसी लगेचच बोलत असते, बरं झालं आकाश जिजू तुम्ही मला सोडवलेत, आपल्या भूमिताईचा जीव धोक्यात आहे आणि त्या रागिणीनेच तिला कोंडून ठेवलं आहे कुठल्या तरी अज्ञातस्थळी. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, काय? आणि अशातच आकाशने आता खाली उभा असलेल्या रागिणीच्या डोक्यात दांडका घातलेला असतो आणि लगेचच आकाश म्हणत असतो, बोल बोल हे हलकट बाई, कुठे आहे माझी भूमी? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश नाही सांगणार. त्यावर आकाश म्हणत असतो, सांग नाहीतर या दांडक्याने अक्षरशः तोडून फोडून काढीन तुला. त्यावर आता रागिणी घाबरते आणि लगेचच बोलू लागते, सांगते सांगते पण तो दांडका लांब घे. त्यावर रागिणीला थेट आकाश म्हणत असतो, नाही घेणार, आधी सांग माझी भूमी कुठं आहे, माझ्या भूमीला थोडं तरी लागलं ना तर तुला सोलपटवून काढीन. त्यावर मात्र आता काय बोलावं हे सुचत नसतं या रागिणीला आणि लगेचच रागिणीने संपूर्ण पत्ता आकाशला सांगितलेला असतो. आता आकाश भूमीला सोडवण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचणार आणि तिथे आधीपासूनच अभिजित आहे. मित्रांनो, इथे तर आता वेगळंच काहीतरी पाहायला मिळू शकतं, कारण अभिजितला माहितीच नाहीये की आकाश त्या ठिकाणी पोहोचत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.